नमस्कार मंडळी, कसे आहात? कधी कधी काही प्लॅन्स अचानकच ठरतात आणि तसाच आजचा हा आमचा ठरलेला प्लॅन. ट्रिप ठरलेली न्यू मेक्सिकोला. सुरुवातीला फक्त श्रीधर जाणार होते, त्यांची एक बिझनेस ट्रिप होती. बट then आम्ही ठरवलं की आपण सगळेच जाऊया. खूप सुंदर असा स्पॉट आहे, सो मुलांनाही मज्जा येईल. विकेंड पण जोडूनच आलेला, त्यामुळे मग आम्ही निघालो न्यू मेक्सिकोला. फिलाडेल्फिया ते डॅलस आणि डॅलस टू अल्बाकर्की असं आमच्या दोन कनेक्टिंग फ्लाईट्स होत्या आणि रात्री साधारण आम्हाला 12:30 वाजले अल्बाकर्कीच्या एअरपोर्टवर पोहोचायला. अनुराग आणि अरीने खूप एन्जॉय केलं. अरीने त्रास दिला नाही काहीही. रात्री आम्ही 12:30-1ला अल्बाकर्कीला पोहोचलो. विमानतळ मात्र पूर्णपणे रिकामं होतं, सगळीकडे शुकशुकाट होता. त्यानंतर आम्ही आलो हॉटेलला. हॉटेल मात्र खूप सुंदर होतं. पहिल्यांदा असं मातीचं हॉटेल आम्ही बघितलेलं. तर साधारण इथले बांधकाम जे आहेत ना, हे सगळे असेच आहेत. क्ले, मड आणि सँडपासून बांधले गेलेले इथली घरं आहेत. इथलं वातावरण नेहमी उष्ण असतं, त्यामुळे हे मातीचं बांधकाम इथे केलं जातं थंडावा मिळण्याकरता. त्यानंतर हॉटेलमध्ये ना इथे सगळीकडे मूळचे जे अमेरिकन्स आहेत त्यांचे आर्टिफॅक्ट्स लावले होते. त्यानंतर आम्ही रूमवर आलो, खूप दमलो होतो, त्याच्यामुळे झोपलो. सकाळी मात्र फ्रेश झालो आणि मग ब्रेकफास्टला निघालो. आज मात्र मी मुलं फक्त होतो. श्रीधर आमच्यासोबत ब्रेकफास्ट करून लगेच बिझनेस मीटिंगला जाणार होते. सो आजचा दिवस मी आणि मुलं हॉटेलमध्ये स्पेंड करणार होतो. आजूबाजूला वॉकेबल डिस्टन्सवर काही नसल्यामुळे आम्हाला हॉटेलमध्येच राहावं लागलं. परंतु हे हॉटेल खूप सुंदर होतं. आम्ही आजूबाजूचा परिसर फिरलो. तुम्हालासुद्धा हा फ्रंट एरिया दाखवते, जिथे छानपैकी त्यांनी लाकडी बांधकाम आणि आपल्या भारतात आल्यासारखं वाटत होतं मला. बरीचशी आपल्याकडे सुद्धा घरं अशीच बघायला मिळतात. इथे हे सगळं असं खूप सुंदर लाकडी स्ट्रक्चर केलं त्यांनी आणि सगळीकडे लाकडी फ्रेम्स आहेत. खूप छान वाटतंय. ब्रेकफास्ट झाल्यानंतर आम्ही पुन्हा हॉटेलचा टूर सुरू केला. सगळे रूम्स चेक करत होतो. वेगळं वाटत होतं, छान वाटत होतं आणि एक वेगळा थंडावा वाटत होता. कारण मातीचं असल्यामुळे ते छान तो एक सेंट पण येत होता लाकडी आणि मातीचं. थोडंसं आपण आपल्या गावाकडे गेलो ना की अशाच प्रकारची बांधकाम आपल्याला बघायला मिळतात. बाहेरून शेणाने सारवलेली, छानपैकी बाहेर फायर प्लेस त्यांनी लावली होती. आता इथे स्प्रिंग सीझन सुरू झाला आहे, त्यामुळे झाडांना पण छान पालवी फुटली आहे. जरा हिरवंगार वातावरण दिसत होतं. अरिन आणि अनुरागला मोकळं खेळायला मिळालं. मज्जा करत होते दोघंही.
मीटिंग चालली आहे आणि मी मुलांना घेऊन स्विमिंग पूलला जाते आहे. अरे किती खुश आहे, खुश आहे. स्विमिंग करायला चालला.
श्रीधर ऑफिसमध्ये असल्यामुळे आज आम्ही तिघंच होतो हॉटेलमध्ये. हॉटेलच इतकं सुंदर होतं तिथल्या तिथे फिरायला. त्याच्यानंतर अनुरागला आणि अरिनला घेऊन मी स्विमिंग पूलला गेले. दोघांनाही एन्जॉय करायचं होतं पाण्यामध्ये.
अरे मजा येते. तू बस खाली पायरीवर बस, दादाला स्विमिंग करू दे. खाली बस, खाली बस.
स्विमिंगनंतर दोन्ही मुलं खूप दमून गेलेली, त्यामुळे मी लंच ऑर्डर केलं. काल रात्री पण खूप उशिरा आम्ही हॉटेलला पोहोचलो होतो, त्यामुळे झोप झाली नव्हती. मग दोघांनाही झोपवलं, दोन्ही छानपैकी झोपले. संध्याकाळी श्रीधर ऑफिसमधून आल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा फेरफटका मारला, आजूबाजूला थोडंसं फिरलो. उद्या मात्र खूप छान छान स्पॉट्स आम्ही ठरवले आहेत आणि तुम्हाला मी खूप छान ठिकाणं उद्या दाखवणार आहे. सो उद्या भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा.